समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
बाल आनंद मेळाव्यातून मुलांच्या सुप्त गुणांना वाव मिळत असून केंद्र स्तरावर घेतल्या जाणाऱ्या बाल आनंद मेळाव्यामुळे पालकांबरोबर ग्रामस्थांच्या मधूनही उत्साह आणि आनंदाचं वातावरण निर्माण होत असल्याचं चित्र दिसत आहे, असं प्रतिपादन कोरेगाव खटावचे आमदार महेशदादा शिंदे यांच्या सौभाग्यवती डॉक्टर प्रियाताई शिंदे यांनी व्यक्त केलं आहे. वर्धनगड केंद्राचा बाल आनंद मेळावा वर्धनगड जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात घेण्यात आला. त्याप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य अर्जुन मोहिते, खटाव पंचायत समिती गटशिक्षणाधिकारी सोनाली विभुते, शिक्षण विस्तार अधिकारी संगीता गायकवाड, चंद्रकांत सुतार, शिक्षक बँकेचे माजी chairman Navnath Jadhav, Shashikant Sonwalkar, Arun Ghorpade, Pramod Jagdale, Chhaya Jagdale, Shri Khot sir, Shri Pawar sir, Shri Nikalje sir, Shri Didke sir, Neeta Pawar, Rohan Pachangane आदींची प्रमुख उपस्थिती होती. सकाळच्या सत्रात फनी गेम कार्यक्रम संपन्न झाला, तर दुपारी विद्यार्थिनी वर्षभरात केलेल्या विविध स्पर्धांमध्ये केलेल्या उत्कृष्ट कामगिरी आणि विविध गुणदर्शन सत्कार समारंभ आणि सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. केंद्र समूहातील वर्धनगड, पाचांगणे आळी, नेर, शिंपीमळा, पवारवाडी, मदनेवस्ती, फडतरवाडी, नागनाथवाडी, चव्हाणवाडी, बेघर वस्ती आणि भवानीनगर पुसेगाव या शाळांनी सहभाग नोंदवला. मेळावा कार्यक्रमाचं प्रास्ताविक केंद्रप्रमुख नवनाथ गावडे यांनी केले. सूत्रसंचालन कृष्णात फडतरे, जीवन सावंत, किरण अहिवळे यांनी केले, तर आभार विक्रम कुंभार यांनी मानले. कार्यक्रमात सचिन बोराटे, गणेश जठार, संजय घोरपडे, उमेश चव्हाण, सौ चव्हाण मॅडम, केंद्र समूहातील सर्व पालक, ग्रामस्थ उपस्थित होते.
मेळावा हा वर्षातून एक असा क्षण आपल्या सर्व मुलांसाठी आहे की एक व्यासपीठ आपण सर्व शिक्षक आणि पालक यांच्या सौजन्याने तुम्ही त्यांना देता. कोण नृत्यामध्ये प्रवीण असतं, कोण वक्तृत्वामध्ये, कोण नाट्यकलेमध्ये, तर त्यांच्या कलागुणांना वाव देण्याचा हा एक क्षण असतो. आणि लहान मुलांसाठी हा एक त्यांच्या आयुष्यभर आठवणीत राहील असा ठेवा असतो. कारण मलाही अजून माझ्या प्रत्येक गॅदरिंगचा जो काही छोटा मोठा परफॉर्मन्स आम्ही केलेला तो अजून तसाचा तसा आठवतोय. आणि मुलांना एक कौतुकाची हाक थाप आपल्या पालकांकडून आणि शिक्षकांकडून अपेक्षित असते आणि त्यांना प्रोत्साहन देणं आणि त्यातूनच ही व्यक्तिमत्व फुलवत जाणं हेच आपलं काम आहे. आणि सगळ्या आनंद मेळाव्यांना मी भेट देते. अत्यंत उत्कृष्ट तयारी आपले सर्व शिक्षक हे करून घेत आहेत. जिथं त्यांना काही कोरिओग्राफरची मदत लागते तिथं त्यांच्या मदतीनं अत्यंत सुंदर परफॉर्मन्स हे आपल्या सर्व जिल्हा परिषदच्या शाळा करून घेत आहेत. सगळ्यात आता सध्या सगळ्यात मोठा प्रश्न आहे की पटसंख्या कमी होते आणि पटसंख्या कमी झाले की तिथले शिक्षक संख्या कमी होते आणि या दुष्टचक्रामध्ये आपल्या मराठी शाळा अडकल्या आहेत. पण मला वाटते आत्ता जे CBSEचं ट्रेनिंग पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे, तर मला खात्री आहे की काही लोक इंग्लिश मीडियमसाठी निश्चितपणे मराठी शाळा सोडून इंग्लिश मीडियमसाठी जात आहेत, पण त्यातले 50% पालक हे केवळ CBSE सिलेबससाठी या शाळा सोडून इंग्लिश माध्यमांकडे वळत आहेत. तर मला वाटते की यावर्षी आपला पट निश्चितपणे वाढेल आणि हा पट वाढण्यासाठी आमदार साहेबांकडून जी काही आपल्याला मदत लागेल ती निश्चितपणे आपण करू, कारण एक मोठा प्रश्न समायोजन.
नमन. अशा आदरणीय डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे यांच्या साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. उजेड ठेवा अंधार फार झाला, आले चोर ठेवा अंधार फार झाला, थोडा उजेड ठेवा. जखमा चोरीच आता माणुसकीचा कंदील एक लावा, अंधार फार झाला. आम्ही विष्णुदास.
सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। कर तेरा नाम आज का काम प्रभु। अब से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए। तुम्ही से है आगाज, तुम्ही अंजाम प्रभु। करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु। करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। करते हैं हम शुरू आज का काम प्रभु।
या ठिकाणी वर्धनगड या ठिकाणी दिमागदार अशा स्वरूपामध्ये संपन्न होत आहे. वर्धनगड केंद्रामध्ये एकूण 21 शाळा आहेत, त्यापैकी 12 शाळा ह्या जिल्हा परिषदेच्या आहेत, इतर खाजगी शाळा आहेत. आणि जिल्हा परिषद शाळांमध्ये आता 40 शिक्षक कार्यरत आहेत आणि 875 पटसंख्या आहे. तर वर्धनगड हे जे केंद्र आहे या केंद्रामध्ये जर आपण तालुक्याचा विचार केला तर सर्व शिक्षक हे उपक्रमशील आहेत, होतकरू आहेत, कार्यतत्पर आहेत. आणि आपण राजापूर केंद्र, ललगुण केंद्र आणि वर्धनगड केंद्र हे खटावच्या एका बाजूला आणि बाकीचा खटाव सगळ्या एका बाजूला म्हटलं तरी वावगं होणार नाही, कारण ह्या ठिकाणची गुणवत्ता आम्ही सर्व तालुका बघितलाय, फिरलोय, आपल्याला कोणाला नावं ठेवायचा असा माझा उद्देश नाही, पण ह्या सर्व शिक्षक बंधू भगिनीचं मला कौतुक करावं वाटतं. आणि दुसरं असं मॅडम की या ठिकाणी पुसेगावमध्ये खाजगी शाळा बऱ्याच आहेत, इंग्लिश मीडियम स्कूल आहेत, खाजगी शाळा आहेत, तर त्या सर्व शाळांना एक तोडीस तोड अशा ह्या सर्व शाळा आहेत. अतिशय प्रामाणिकपणे हे काम.
हम लोगों को समझ सको तो, हम लोगों को समझ सको तो समझो दिल बर जानी, जितना भी तुम समझोगे उतनी होगी हैरानी। हम लोगों को समझ सको तो समझो दिल बर जानी, जितना भी तुम समझोगे उतनी होगी हैरानी। अपनी छतरी तुमको दे दे कभी जो बरसे पानी, कभी नए पैकेट में बेचे तुमको चीज पुरानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी। थोड़े अनाड़ी है थोड़े खिलाड़ी, रुक रुक के चलती है अपनी गाड़ी। थोड़े अनाड़ी है थोड़े खिलाड़ी, रुक रुक के चलती है अपनी गाड़ी। हमें प्यार चाहिए।
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वर्धनगड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.